अलिबाग तालुक्यातील सर्वात मोठ्या विस्तीर्ण स्वरूपात वन विभागाच्या अखात्यारीत असलेल्या रामधरणेश्वर डोंगरावर सोमवार दिनांक पंधरा जानेवारी रोजी मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी अज्ञात समाजकंटकांनी मोठ्या प्रमाणात आग लावली होती. या सकाळी लागलेल्या आगीची माहिती वन विभागाला दिल्यानंतर मनुष्यबळ कमतरतेमुळे काही तासाने ही आग वन विभागाच्या एका नागेश काष्टे नामक वनरक्षक कर्मचाऱ्याने विझवली. मात्र एकट्याने आग विझवेपर्यंत होत्याचे नव्हते झाले. यामध्ये निसर्ग संपत्तीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे पर्यावरण प्रेमींनी संताप व्यक्त करत या समाजकंटकांवर वन विभागाने कारवाईची मागणी केली आहे. गेल्या महिन्यात गुढीपाडव्याच्या दिवशी डोंगरावर आग लावली होती. यावेळी सामाजिक कार्यकर्ते व वन विभागाचे कर्मचारी यांनी मोठ्या कष्टाने आग विझवली होती. त्यानंतरही दोन ते तीन वेळा याच भागात आग लावली होती. ती देखील वन विभागाच्या या पर्यावरण प्रेमीच्या सहाय्याने आग आटोक्यात आणली होती. यावेळी मात्र मकर संक्रांतीच्या दिवशीच अज्ञात समाजकंटकाने सकाळीच आग लावली. यामुळे रामधरणेश्वर डोंगरावर चरणाऱ्या हजारो जनावरांचा चारा जळून खाक झाला आहे. यासोबतच या ठिकाणी असणाऱ्या अनेक वन औषधी वनस्पती, काजू, सीताफळ, करवंदे आदी महत्त्वपूर्ण अशी जंगली मेवा असलेली झाडे व त्यावरील आलेला मोहर गळून व जळून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच अनेक वन्य प्राण्यांची, पशुपक्ष्यांची घरटे, त्यांची अंडी, पिल्ले व अधिवास नष्ट झाले आहेत. याबाबत पर्यावरण प्रेमींनी हळहळ व्यक्त केली आहे. मात्र या ठिकाणी डोंगराच्या पश्चिमेस वरच्या बाजूला असणाऱ्या शेकडो आदिवासींची घरे जळण्यापासून वाचवण्यात वन विभागाचे कर्मचारी यांना यश आले. या आगीमुळे या ठिकाणी चरायला असणाऱ्या जनावरांचा बहुतांश चारा नष्ट झाल्यामुळे ही जनावरे व वन्य प्राणी डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या शेतातील तोंडली, वाल, सफेद कांदे, आंबे व इतर फळझाडे, भाजीपाल्यांच्या शेताची नासधूस करण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. शिवाय डोंगर भागातील सरपटणारे विषारी, बिनविषारी प्राणी मानवी वस्तीकडे येऊन धोका निर्माण होण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. एकंदरीत या आगीमुळे निसर्गाचे व शेतकऱ्याचे नुकसान होणार असल्याचे सांगितले जात आहे.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी अब्दुल सोगावकर, अलिबाग.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.